नमस्कार. कधी कधी हात वर करायला गेल्यावर खांद्यात एक विचित्र तीव्र कळ येते का? हालचाल करणं सुद्धा अवघड होऊन बसतं. याच समस्येला फ्रोझन शोल्डर असं म्हणतात. चला, आज याबद्दल जरा सोप्या भाषेत सगळं काही समजून घेऊया. विचार करा, सकाळी उठल्यावर केस विंचरताना किंवा शर्ट कुर्ता घालताना अचानक खांद्यात दुखायला लागतं किंवा रात्री एका कुशीवर झोपलं की खांदा ठणकायला लागतो. जर यातलं काही ओळखीचं वाटत असेल तर हे फ्रोझन शोल्डरचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं.
तर हे नक्की आहे तरी काय? याला डॉक्टर ॲढेसिव्ह कॅप्स्युलायटिस असं म्हणतात. पण सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या खांद्याच्या सांध्याभोवती एक लवचिक आवरण असतं, त्याला कॅप्स्यूल म्हणतात. काही कारणांमुळे हे आवरण जाड आणि कडक होतं आणि ते खांद्याच्या हालचालीला अक्षरशः गोठवून टाकतं.
आता एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. हा त्रास काही लोकांना जास्त का होतो? याचं एक मोठं कारण आहे मधुमेह, म्हणजेच डायबिटीस. आश्चर्य वाटेल, पण ज्यांना मधुमेह आहे त्यांना फ्रोझन शोल्डर होण्याचा धोका इतरांपेक्षा तब्बल पाच पटींनी जास्त असतो. हो, पाच पट. हा आकडा खरंच खूप मोठा आहे आणि म्हणूनच मधुमेही रुग्णांनी खांद्याच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करणं धोक्याचं ठरू शकतं. पण असं का होतं? मधुमेह आणि खांदा दुखण्याचा काय संबंध? तर विचार करा, जसं साखरेच्या पाकामुळे एखादी गोष्ट चिकट आणि कडक होते ना, अगदी तसंच काहीसं रक्तातील वाढलेली साखर आपल्या खांद्याच्या कॅप्सूलसोबत करते. ती त्या आवरणाची लवचिकता कमी करते, ज्यामुळे ते कडक बनतं आणि खांद्याची मोकळी हालचाल थांबते. कोणत्याही आजारासारखंच फ्रोझन शोल्डरबद्दलही खूप गैरसमज आहेत आणि काही तर इतके धोकादायक आहेत की त्यामुळे त्रास कमी होण्याऐवजी वाढू शकतो. चला तर बघूया नक्की काय करायचं नाहीये. सगळ्यात मोठा गैरसमज आणि सगळ्यात धोकादायक सुद्धा, तो म्हणजे जोरदार मालिश. अनेकांना वाटतं की जोर लावून चोळलं की खांदा मोकळा होईल, पण हे साफ चुकीचं आहे. उलट असं केल्याने आतले नाजूक स्नायू आणखी दुखावतात, सूज वाढते आणि त्रास कमी होण्याऐवजी अक्षरशः वाढतो. त्यामुळे हे तर अजिबात करू नका. आणखी एक गोष्ट, आपल्याला वाटतं की कुठली तरी गोळी घेतली की दोन चार दिवसात सगळं ठीक होईल. पण एक लक्षात घ्यायला हवं, फ्रोझन शोल्डरवर असा कुठलाही जादुई उपाय नाहीये. हो, वेदनाशामक गोळ्यांनी तात्पुरतं बरं वाटेल, पण मूळ समस्येवर काम करायला वेळ लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्य लागतं. मग किती वेळ लागतो? तर हा जो बरा होण्याचा प्रवास आहे तो थोडा लांब असू शकतो. कमीत कमी सहा महिने आणि कधीकधी तर दीड वर्षसुद्धा लागू शकतं. म्हणूनच या प्रवासात दोन गोष्टी हाताशी घट्ट धरून ठेवायच्या आहेत. एक म्हणजे संयम आणि दुसरा म्हणजे नियमितपणा.
ठीक आहे, आपण धोके बघितले, गैरसमज दूर केले. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मग उपाय काय? तर खरा आणि खात्रीशीर उपाय आहे योग्य आणि हळूवार व्यायामामध्ये. पण थांबा, व्यायाम सुरू करण्याआधी दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पहिलं, व्यायामाच्या आधी खांद्याला गरम पाण्याच्या पिशवींनी थोडं शेकलं तर तिथले स्नायू थोडे मोकळे होतात आणि हालचाल करणं सोपं जातं. आणि दुसरं, जे खूप महत्वाचं आहे, कोणतीही गोष्ट जबरदस्तीने करू नका. वेदना होत असेल तर थांबा. सुरुवात नेहमी अगदी हळुवारपणे करा. इथे तीन सोपे पण खूप प्रभावी व्यायाम आहेत. पहिला वॉल क्लाइम्बिंग, म्हणजे भिंतीवर बोटं वर चढवत नेणं. याने हळूहळू खांद्याची वर जाण्याची रेंज वाढते. दुसरा आहे पेंज्युलम स्विंग. यात फक्त वाकून हात मोकळा सोडायचा आहे, गुरुत्वाकर्षण आपलं काम करतं. आणि तिसरा टॉवेल स्ट्रेच, ज्यात दुसऱ्या चांगल्या हाताच्या मदतीने अडकलेल्या खांद्याला हळूवारपणे स्ट्रेच करायचंय. लक्षात घ्या, या सगळ्याचा उद्देश ताकद दाखवणं नाहीये, तर हळूवारपणे हालचाल परत मिळवणं आहे. आणि हेच या सगळ्याचं सार आहे, नाही का? फ्रोझन शोल्डर ही एक मेकॅनिकल समस्या आहे, म्हणजे सांधा अडकलाय आणि अडकलेली गोष्ट ही जबरदस्तीने नाही, तर योग्य, सातत्यपूर्ण आणि हळूवार स्ट्रेचिंगनेच मोकळी होते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या त्रासातून बाहेर पडणं पूर्णपणे शक्य आहे. फक्त गरज आहे संयमाची आणि योग्य कृतीची. योग्य व्यायाम नियमितपणे केला तर खांदा पुन्हा मोकळा श्वास घेऊ शकतो. शेवटी आपल्या खांद्याचं आरोग्य हे आपल्याच हातात आहे, नाही का?